सोनं मिळवण्याच्या यादीत या जगामध्ये दोन नावं मोठे आहेत. एक आहे रावणाचं, एक आहे भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याची सोन्याची द्वारका होती, द्वारका, आणि रावणाची लंका होती. सात कोटी घरं सोन्याची. इतकी मोठी संपदा असताना सांगाते कवडी गेली नाही, एक कवडी सुद्धा रावणासोबत गेली नाही. भगवंताची द्वारका बुडाली. याचा अर्थ असा आहे, धन मिळविले कोट्यान कोटी, सवे नयरे लंगोटी, सवे नयरे लंगोटी. आणि म्हणून परमार्थ हे धन महाधन अशा प्रकारचं संतांनी आपल्याला सांगितलेलं आहे. जोडी देवाचे चरण, परमार्थ घ्या, नाम घ्या, हेच मोठं धन आहे.